Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. कळंब तालुका आंबेगाव येथे महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी धावती भेट देऊन कार्यकर्त्यांचं मनोबल उंचावले. कोणी कितीही पैसे वाटले तरी मतदार भुलणार नाही. कष्टकरी शेतकऱ्याचा नेहमीच शरदचंद्र पवार महाविकास आघाडीला पाठिंबा असल्यानं राज्यात पुन्हा लोकसभेच्या सर्वाधिक जागा महाविकास आघाडीलाच मिळणार असल्याचा दावा केला आहे. तसेच जनता पैसे वाटप करणाऱ्या उमेदवाराच्या पाठीमागे न राहता शेतकरी, सर्वसामान्य कष्टकरी यांच्यासाठी झटणाऱ्या शेतकरी कुटुंबातील उमेदवाराच्या पाठीमागे आहे. ते आपल्या मताचं दान देऊन मला पुन्हा एकदा संसदेत पाठवणार यात शंका नसल्याचं वक्तव्य शिरूर लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी केलंय. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे पुणे जिल्हा कार्याध्यक्ष देवदत्त निकम, ग्रामपंचायत सदस्य उद्योजक नितीन भालेराव, माजी सरपंच राजश्री भालेराव, प्रदेश सचिव मयूर भालेराव, ऊस बागायतदार सचिन कानडे, युवासेना अध्यक्ष रोहन कानडे, तेजस कानडे, राजकुमार साळवे, माजी सरपंच शरद भालेराव, शांताराम भालेराव, भूषण शिंदे, कुमार बोक्से, युवा सेनेचे हर्षल भालेराव, द्राक्ष बागायतदार तुषार कानडे, निलेश कानडे यांच्यासह आजी माजी पदाधिकारी उपस्थित होते. तसेच वारुळवाडी येथे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांचा विजय साजरा करण्यासाठी निवडणूक झाल्यानंतर कार्यकर्त्यांनी फटाके फोडून मोठा जल्लोष साजरा केला.
ठेवण्यात आलेले आहेत. या ठिकाणचे 45 मिनिटं हा सगळा CCTV आहे तो बंद असल्याचं धोकादायक उघडकीस आलेलं आहे. कसं बघताय सगळं?
नाही, हे अनेक प्रश्न खरं तर समोर येतात की अशा पद्धतीनं ज्या ठिकाणी EVM machine ठेवलेले आहे तिथले CCTV 45 मिनिटं नेमके बंद का होते याचा खुलासा खरं तर संबंधित यंत्रणेनं करणं गरजेचं आहे. आणि याविषयी अनेकांच्या मनात प्रश्नचिन्ह निर्माण होणारी ही गोष्ट आहे, त्यामुळे तातडीनं याबाबत खुलासा हा संबंधित यंत्रणेनं, निवडणूक आयोगानं हा केला पाहिजे. हे CCTV नेमके बंद का होते, त्याचा बॅकअप काही होता का, या संदर्भातील खुलासा हा निवडणूक आयोगानं तातडीनं करणं खरं तर गरजेचं आहे.
जे ट्विट केलेलं आहे तुम्ही, त्या अनुषंगाने काय प्रश्न तुम्ही उपस्थित?
म्हणजे आज हडपसर विधानसभा मतदारसंघामध्ये मतदान सुरू असताना एक अत्यंत धक्कादायक ही गोष्ट समोर आली आणि त्यामध्ये महायुतीच्या उमेदवारांचा पोलिंग एजंट हा प्रचार साहित्य घेऊन मतदान केंद्रामध्ये बसला होता आणि काही माजी सैन्य दलातल्या अधिकाऱ्यांनी, काही सैन्य दलातल्या माजी अधिकाऱ्यांनी त्याला जाब विचारलाय. हा व्हिडिओ मला पाठवण्यात आला आणि हा व्हिडिओ समोर आला आणि मी त्या सैन्य दलातल्या माजी अधिकाऱ्यांचं मनापासून आभार मानतो की आपण फौजमध्ये असताना, सैन्यात असताना देशाच्या सीमांचं रक्षण केलं होतं आणि आता सैन्य दलातून निवृत्त झाल्यानंतर आपण देशाच्या लोकशाहीचं हे इतक्या सजगतेनं आपण रक्षण केलं, त्याबद्दल मी मनापासून त्यांचा आभार मानतो. परंतु महायुतीच्या या उमेदवारांचा पोलिंग एजंट या पद्धतीनं प्रचार साहित्य घेऊन बसतो याची तक्रार, रीतसर तक्रार मी निवडणूक आयोगानं निवडणूक आयोगाकडे केलेली आहे आणि याविषयी तातडीनं कार्यवाही होणं हे अपेक्षित आहे.
दुसरीकडे खेडमध्येही बोगस मतदान होत असल्याचं समोर आलेलं आहे. शिरूरमध्ये काही प्रकार घडत आहेत. तर या सगळ्या संदर्भामध्ये काय म्हणाल की सत्ताधाऱ्यांची यंत्रणा जी आहे ती या गैरप्रकारानं काम करते?
नाही, मला असं वाटतं की हे जेवढे प्रकार घडतायत हे सगळे प्रकार मी मायबाप मतदारांना आवाहन करेल की हे सगळे प्रकार तुमच्या समोर आणतोय, पण हे सगळे प्रकार आणत असताना लोकशाही वाचवणं, लोकशाही टिकवणं तुमचं माझं कर्तव्य आहे आणि त्यामुळे असा एक प्रकार जर समोर आला तर त्याच्या 5 पटीनं तुम्ही बाहेर पडलं पाहिजे, तुम्ही समोर आलं पाहिजे आणि तुम्ही समोर येऊन तेवढं जास्त मतदान केलं पाहिजे. जेव्हा चांगलं आणि वाईट, चांगलं आणि वाईट या दोन प्रकारचा संघर्ष सुरू असतो तेव्हा वाईट एक जर असेल तर चांगलं 5 आलं तर ते चांगलं हे वाईटाला झाकतं आणि चांगुलपणाचा कायम विजय होतो. त्यामुळे माझी मायबाप मतदारांना विनंती आहे, सुज्ञ मतदारांना विनंती आहे, आपल्या देशाची निवडणूक आहे, आपल्या लोकशाहीची निवडणूक आहे, त्यासाठी मोठ्या संख्येनं बाहेर पडा आणि मतदान करा ही माझी विनंती.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, नारायणगाव. Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.